सुरुवात झालेली आहे. पहिली चार जाळी ओढून झाली, जेमतेम चार नाही तीन जाळी ओढून झाली, चौथं जाळं चालू आहे. आणि एक मोठी सुरमई आपल्याला कॅच झाली आहे. तर एक मोठी सुरमई आहे. आणि त्यानंतर हे बघा, एक मीडियम लेवलमध्ये. तर मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आज पण आपण खूप खोल समुद्रामध्ये आलो आहोत. पण खूप म्हणजे किती, तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. आज जवळपास साडेसात तासांचं रनिंग झालं आहे. आम्ही जवळपास एक वाजता बोट सोडली होती आणि साडेपाच वाजता इथे पोचलो मित्रांनो. एवढ्या लांबचं रनिंग आहे. खूप धावपळ करून आलो मित्रांनो. टाईम थोडा ॲडजस्ट होत नव्हता, थोडीशी घरची कामं होती, पण तरी पण काही ना काही करून आम्ही एक वाजता बोट बंदरातून सोडली आणि इथपर्यंत मित्रांनो पोहोचलो. जवळपास इथून किनारा असेल किलोमीटरमध्ये तर नाही सांगू शकत, कसं सांगू तुम्हाला, साडेचार तास म्हणजे तुम्ही समजून जावा ना. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण आज आपल्याला मासे मिळण्याचे चान्सेस पण जास्त आहेत. कारण लाईन होती, थोडीशी माहिती होती, त्याच्यामुळे या लाईनला राहिलो आहे आणि आजूबाजूला पण बोटी दिसत आहेत, त्याच्यामुळे खोटं असं सांगू शकत नाही, म्हणजे अफवा होती किंवा असं नाही, पण मासे मिळाले शंभर टक्के. आणि त्याच लाईनला आपण आज पण आहोत. तर आज आपण बघणार आहोत की आपल्या नशिबामध्ये काय काय आहे. आपण गेले आठ ते दहा दिवस बघतोय की मासेमारीसाठी चढ उतार चढ उतार चालू आहे. मासे मिळत आहेत, कधीतरी नाही मिळत आहेत, कधी मिळतात कधी नाही मिळत आहेत. पण आजचा दिवस खूपच महत्त्वाचा आहे आमच्यासाठी, सगळ्यांसाठीच महत्त्वाचा आहे. तर आज आपण बघूया, आज आपण थोडं लक आजमावूया आपलं की आज आपल्याला काय मिळतंय हे बघूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण सुरमईच्या मासेमारीचा आहे आणि सुरमई तुम्हाला पोपट, टाळूशे, मोडूशे सगळ्या प्रकारचे मासे आज बघायला नक्कीच मिळतील. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला चालू करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही नवीन आलात ना, लगेच सबस्क्राईब करा. असेच जर मासेमारीचा व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील ना, मोठमोठे मासे बघायचे असतील, खोल समुद्रातली मासेमारी बघायची असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. चला व्हिडिओला चालू करूया. तर मित्रांनो, मस्तपैकी सनसेट झालेला आहे बघा. एकदम गोल सूर्य असा दिसतोय आणि भारी वातावरण झालंय बघा इथे. आणि इथे पप्पा आहेत आणि शिवा मुन्ना मारतोय. तर अशा प्रकारे जाळी मारायचं काम आपलं चालू आहे. हे बघा, ही भेंड असतात वरती लावलेली आहेत ना प्लोटस, त्याला भेंड म्हणतो आम्ही, जे ऑरेंज कलरमध्ये दिसते ना, आणि हे व्हाईट कलरमध्ये ह्याला भेंड म्हणतो. आणि पप्पांच्या हातामध्ये आसार आहे. तर म्हटलं बऱ्याच दिवसानंतर जाळी मारताना पण दाखवूया, कारण बरेच दिवस मी मारायचो इकडे आसार मी मारायचो आणि पप्पा मागे मारायचे शिवा. आज मुन्ना शिवा मारतोय आणि पप्पा आसार मारतात आणि मी जरा मला फ्री टाईम दिलाय पाच मिनिटासाठी, म्हणून मी व्हिडिओ करतोय.
आज बघा वारा आहे, त्याच्यामुळे थोडासा बोट पण रोलिंग करते बघा. हल्ली तीन चार दिवस वारा तर आहेच, पण मध्ये लागतोय मध्ये जातोय मध्ये लागतोय मध्ये जातोय, त्याच्यामध्ये काय समजत नाही कधी लागतोय. आणि पाण्याची पण परिस्थिती तशीच आहे, कधीतरी उबर वडते, कधीतरी येट, कधीतरी येट बाहेर, कधीतरी उबर बाहेर, कधीतरी येट तडी असं. तर आपली जाळी पण मारून होत आली, एक तीन चार जाळी राहिली असतील घरामध्ये, त्यानंतर का फ्री टाईमच आहे. हे प्रत्येक जे जाळं असतं ना ते संपल्यानंतर, आता आमची चोवीस जाळी आहेत, म्हणजे सॉरी सव्वीस जाळी आहेत, मग सव्वीस बोयराप, आणि हे बोयराप टाकताना पण एकदम लांब टाकायचं, जेणेकरून आपलं जाळं आहे त्याच्यावरती पडता कामा नये अजिबात, नाहीतर जाळ्यांचा गोंदवट होण्याची शक्यता असते. हे बघा, पप्पांनी बघा एकदम कायच हातात पकडलंय आणि आता जसं जसं बोट पुढे चालेल तसं तसं सोडत राहतील. मित्रांनो फायनली आपली सगळी जाळी मारून झालेली आहेत आणि आता हाताळ लावायची वेळ आहे. मी काल तुम्हाला बोललो होतो कालच्या व्हिडिओमध्ये की याला हाताळ म्हणतात. तर आता हे हाताळ एंड पॉईंटला आहे बघा आपल्या जाळ्यांच्या, आणि आता ही रस्सी जी आहे हाताळाची ती पप्पा पाण्यामध्ये टाकतायत आणि याला जरा स्पीड लावावा लागतो टाकण्यासाठी, कारण असं असतं की ही रस्सी ताणायच्या आधी पुढे जाऊन नाळीला अटॅच करायची आपल्याला असं. आणि अंदाजावर टाकले जाते मित्रांनो, की असं काय मोजमाप नाही याचं, की अंदाजे एक अमुक वाव टाकायची. चला आणि हे बघा दाखवतो, आता नाळीला एक दोन वेळा फिरवून त्यानंतर हा जो मोठी आहे त्याला पप्पानी आड घातलाय. ओके तर मित्रांनो बरोबर सहा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत आणि आम्ही एवढ्या लवकर आज जेवायला बसलोय. आज जेवायला आंबोळ्या आहेत आणि चण्याची उसळ आहे मित्रांनो, आणि पप्पांचं रेग्युलर रे रेग्युलर जेवण आहे. तर आंबोळ्या किती जणांना आवडतात ना, कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आज फर्स्ट टाईमच माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम आंबोळ्या घेऊन आलो आहे आणि वातावरण बघा किती सुंदर झालेलं आहे. आज लवकर जेवतो याचं कारण मित्रांनो की थोडं आराम करण्याची गरज आहे, कारण आम्हाला अकरा वाजता उठायचं आहे आणि लाँग डिस्टन्स असल्यामुळे झटपट जाळी ओढायची आहेत. एरवी झाले आपल्याला पंधरा वीस मिनटं लेट चालतात, पण आज अजिबात चालणार नाही आहे, कारण तेवढं रनिंग तेवढा डिस्टन्स आपला जायला पाहिजे, कापायला पाहिजे, तेव्हाच वेळेवरती कुठे मासे आपले मार्केटमध्ये जातील. ठीक आहे, सगळेजण जेवायला या, आम्ही पण जेवून घेतो मस्तपैकी आणि त्यानंतर मग थोडा वेळ आराम असेल. चला तर मित्रांनो, बरोबर रात्रीचे सॉरी संध्याकाळचे सात वाजून पाच मिनटं झालेली आहेत आणि आमचा आता झोपण्याचा टाईम झाला आहे. कारण तुम्हाला मी मगाशीच बोललो होतो की अकरा वाजता उठायचं जाळी ओढण्यासाठी. तर चला थोडा वेळ आराम करूया. Good night. तर मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही जाळी ओढायला गेलो आहोत. तर नक्कीच सगळ्यांनी स्किप न करता बघा, नक्कीच धमाल येणार आहे. तर सगळ्यांनी स्किप न करता व्हिडिओ बघायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात झालेली आहे. पहिली चार जाळी ओढून झाली, जेमतेम चार नाही तीन जाळी ओढून झाली, चौथं जाळं चालू आहे आणि एक मोठी सुरमई आपल्याला कॅच झाली आहे. तर नक्कीच आज चांगला मुहूर्त झाला आहे. बघूया आता पुढे पुढे कसे यश येत आहे का. तर नक्कीच कंटिन्यू पहा. मी पहिल्यांदा तुम्हाला बोललो होतो, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, जेणेकरून या व्हिडिओची तुम्हाला पूर्ण मजा घेता येईल. आणि हे बघा, एकदम बिग साईज करली भेटलेली आहे. नक्कीच मागे गेल्यावरती दाखवेन परत एकदा. हे बघा सुरमई. बाबा किती किलोची असेल अंदाजे?
सहा
सात किलोची सुरमई आहे मित्रांनो. चला जाळी कंटिन्यू ओढूया.
आहेत ना रे म्हणजे सात किलो आहेत ना.
तर मित्रांनो, जवळपास आपली अर्धी जाळी ओढून झालीत आणि आत्ता वाजलेत बारा अठ्ठावीस, म्हणजे आपल्याला रोज पाऊण तास लागायचा. त्याच्या मानाने आज अकरा वाजता ओढायला घेतली आणि दीड तास लागला. एवढा वारा लागतो मित्रांनो. आता माझा आवाज तुम्हाला क्लिअर येतोय की नाही मला माहिती नाही, पण वारा हा लागतोय शंभर टक्के. हातांची पण बघा, थोडे हात असे चुरचुरत आहेत, कारण मला सवय नाही आहे हार्डवर्कची. आणि गेल्या वर्षी आणि यावर्षी, गेल्या वर्षी कुठले पंधरा वीस दिवस आपण भरले होते आणि यावर्षी आता पंधरा दिवस. तर असा अशी म्हणजे माझी सुरुवात आहे, थोडीशी अडखळती आहे, पण ठीक आहे. मी माझ्यापर्यंत प्रयत्न करतोय की शंभर टक्के देण्याचा, आणि नक्कीच एक वेळ एक दिवस असा येईल की मी पण तेव्हा वेल ट्रेन झालेला असेल. ठीक आहे, तर एकदा फायनली तुम्हाला मासे दाखवतो काय काय आपल्याला भेटले ते. मित्रांनो, आम्ही थोडा वेळ मध्ये थांबतो, याचं कारण पाणी प्यायचं असतं, थोडासा थकवा दूर करण्यासाठी. सगळ्यांना ताण लागते, तर पप्पांना पाण्याची बॉटल दिलेली आहे आणि आपली अर्धी जाळी इथे आहेत, खणामध्ये ओढलेली आहेत. आणि तुम्हाला दाखवतो आपल्याला काय काय मिळाले ते. हे बघा, एक जबरदस्त साईजची करली आपल्याला भेटली आहे. आणि त्यानंतर इथे अजून एक छोटी करली आहे, एक बांगडा आहे, एक बुगडी आहे आणि त्यानंतर एक छोटी सुरमई आहे, त्यानंतर एक मोठी सुरमई आहे आणि त्यानंतर हे बघा, ही एक मीडियम लेवलमध्ये आहे आणि ही बघा ही मोठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला आज मासे भेटलेले आहेत, म्हणजे अर्ध्या तासांवरती. आता बघूया पुढे पुढे जाऊन काय काय मिळते ते. नक्कीच तुम्ही कंटिन्यू करा आणि असाच सपोर्ट करा. व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे नक्कीच योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर मित्रांनो एक दहा मिनिटाचा आराम झाला आहे आणि आम्ही आता जाळी ओढण्यासाठी परत चाललो आहे. तर आता बघूया, तुम्हाला तर माहितीच आहे आपल्याला पहिल्या जाळ्यांवरती थोडासा कमी रिपोर्ट असतो आणि नंतर मग थोडा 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 वाढतो. तर आज बघूया आज देवाच्या मनामध्ये काय आहे. तर नक्कीच आतापर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा नक्कीच. बघूया पुढे काय काय मिळतंय. मित्रांनो शेवटची आता दोन जाळी बाकी आहेत आणि सिग्नल लाईट आपल्याला दिसतोय बघा, नाळीसमोरच दिसतोय. आणि हे बघा आपल्याला मासे तर भेटलेत, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की, म्हणजे तुम्हाला संपूर्ण मासे आणि काय काय आपल्याला मिळाले ना याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. चला थोडा वेळ आता जाळी ओढूया, एक दहा ते पंधरा मिनिटांचा कालावधी अजून बाकी आहे, बघूया. मित्रांनो फायनली आपली सगळी जाळी ओढून झालेली आहेत आणि आज खरं तर वारा आहे खूप बघा. आम्हाला जिकडे पाऊण तास लागतो ना तिकडे आज दीड तास लागला, म्हणजे मित्रांनो पंचेचाळीस मिनिटं जास्त लागलीत जाळी ओढण्यासाठी. आणि टोटली विचार केला तर पंचेचाळीस प्लस पंचेचाळीस मिनिटं म्हणजे टोटल दीड तास जास्त लागला आहे रोजच्यापेक्षा. अकरा वाजता ओढायला घेतली होती आणि आता एक सॉरी दोन वाजून पाच मिनिटं झालीत. म्हणजे थोडाफार आम्ही मध्ये थांबलो एक दोन वेळा, मासे वगैरे येत होते त्याच्यामुळे वाटवण्यासाठी थोडासा वेळ लागतो एक दोन पाच मिनटं, पण ठीक आहे, व्यवस्थित झालं सगळं. आजचा दिवस मस्त एन्जॉयमेंटमध्ये गेला. चला एकदा तुम्हाला मासे दाखवतो काय काय आपल्याला भेटले ते. तर मित्रांनो आपल्या जाळ्यांमध्ये एवढे सगळे हे सुरमई भेटलेले आहेत आणि तिकडे बघा पोपट पॅरेट फिश आणि नाळीमध्ये एक ठेवला आहे, तिकडे नाळीमध्ये पण एक तिकडे दिसतोय तुम्हाला. थोडासा बॅलन्स जातोय माझा बघा, त्याच्यावरून तुम्हाला वाऱ्याचा अंदाज येऊ शकतो. हे बघा, आजचा दिवस आपला सक्सेसफुल ठरला आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना आणि masemari बघायची असेल ना तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट येत राहतील अशी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. चला भेटूया अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.